आता ह्या नवीन जनरेशन पिढीला काय माहिती नाहीये ना ह्या रानभाज्या, तर हे माहिती करण्यासाठी हे झालंच पाहिजे आणि सगळ्यांना माहिती भेटली पाहिजे की हे आयुर्वेदिक सगळं काय आहे नेमकं कळालं पाहिजे आताच्या जनरेशनला.
कैल्याची भाजी आणि हे चाय बारे
अजून आम्ही हे बघितलं पण नाही, नावं पण नाहीत माहिती याचे, तर कळायला पाहिजे आताच्या जनरेशनला म्हणजे असं सगळं. ओके.
नमस्कार, आपण आलो आहोत नाणेघाट या ठिकाणी. अ, रानभाजी महोत्सव आलो आहे आपण. या ठिकाणी काय जे स्टॉल आहेत त्यांना आपण विचारणार आहोत कशा प्रकारे हे स्टॉल आहेत. आजी, काय सांगाल, काय आहे ते?
ते करंदाचं लोणचं आहे.
हे लोणचं कशा प्रकारे बनवतात तुम्ही?
हा,
लोणचं कशा प्रकारे तुम्ही बनवताय?
ते कच्चे तोडून आणायची, ते धुवायची आणि मग ते असे चांगले साफ करून घ्यायचे, त्यांचं चिकबीक चांगलं काढायचं आणि मग ते व्यवस्थित करायचे आणि मग मसाला टाकून मग त्याचं लोणचं बनवायचं.
हा, अ, याचा काय फायदा असतो? हे लोणच्याचा काय फायदा?
ते रानातले झाडं असतात, ते शंभर टक्के अवैध असतात, म्हणजे बिनखताचं असते सगळं. ते खता बिता काय लावते नाही, काय नाही. पाऊस प पाऊस हा, पाऊस पडायच्या आधी हे येतात आणि मग ते काढून आणतोय आम्ही.
म्हणजे आयुर्वेदिक आहे. ठीक आहे.
हे काट कोंबळ्यात ही डायबिटीस, पोटाच्या आजारासाठी चालतात, आयुर्वेदिक नाही का. आणि हे कैल्याची भाजी आणि हे चाय बारे
ह्या भाजीचं काय महत्व आहे?
ही चांगली असते आरोग्याला, चांगली असते.
ही भेटते आपल्याला
आपल्याला आता ह्याच वेळेस भेटते, परत नाही डबल भेटत, नाही भेटत.
नंतर भेटत नाही.
सावळे आंबे मोर शंभर रुपये.
हे अमरकंद,
हो,
याचा काय फायदा बाबा?
हे कुठल्याही आजारावरती चालतंय, म्हणजे मणकादुखी किंवा गुडघादुखी, सांधादुखी असे पोटाला चालतंय.
आणि हे कुठे भेटते आपल्याला?
हे जंगलामध्ये, रानात,
रानामध्ये भेटतात.
रानामध्ये
किती आणले तुम्ही
ते आहेत ते एक दोन एक किलो,
आणि कसे किलो विकता तुम्ही हे?
ते मग पाचशे रुपये.
इंद्रायणी तांदूळ उपलब्ध केलेला आहे आणि ही चिचुरडी आहे आणि चाव्या बार म्हणतात याला. हा बेडकीचा पाला आहे आणि हे देशी म्हशीचं अं, ताक आहे, हे करटुली आहे आणि हा जुनी कोलम म्हणून तांदूळ आहे आणि ते तूप आहे आमच्याकडं. हा म्हशीचं आहे, म्हशीचं, गावरान म्हशीचं आहे.
त्या चिचोडीचा काय फायदा आहे हो?
चिचुरडी ही आयुर्वेदिक अं, भाजी भाजी आहे आणि पित्त पित्तनाशक अधिक अनेक अं, आजारांवर चालणारी ही चिचुरडी आहे आणि ही अं, नैसर्गिक आहे, याच्यात केमिकल वगैरे काही नसतंय, याची काही शेती करता येत नाही.
अं, ही भाजी कुठे भेटते आपल्याला?
ही जंगलामध्येच भेटते, हा, वर्षातून एकदाच भेटते.
जंगलामध्ये भेटते.
आता पावसाने याचं पूर्ण नुकसान केल्यामुळे अति कमी प्रमाणात भेटलेली आहे आम्हाला सुद्धा.
हे वर्षातून एकदाच मिळालेली असते.
आणि हा हे काय आहे?
हा डायबिटीजवर चालणारा बेडकीचा पाला म्हणून असतो.
हा.
हा सुद्धा पावसाळ्यातच मिळतो, उन्हाळ्याला आपल्याला कुठेही पण भेटणार नाही. अतिशय
रानभाजी महोत्सव पशु प्रदर्शन देखील या ठिकाणी आहे. या ठिकाणी काही शेतकरी आले आहेत त्यांचे बैल घेऊन. आपण त्यांना विचारून कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी आले आहेत, काय सांगाल? कुठली बैल आहेत तुमची?
कोटमवाडी.
बैल कोणती आहेत?
बैल हा म्हैसूर येतो जरा गावठी.
दोन्ही म्हैसूर आहेत का?
हा.
तळेरण.
कोणती बैल तुमची?
गावठी.
गावठी बैल आहेत का? यांची गावठी बैल आहेत. कशा प्रकारे या ठिकाणी आले तुम्ही?
म्हणजे
या ठिकाणी कशासाठी आले तुम्ही?
हे प्रदर्शनासाठी आलो.
प्रदर्शन आले का? या ठिकाणी बाबा आहेत. बाबा काय सांगाल तुम्ही?
आम्ही बैल, गावठी बैल उतरवलेत समजा प्रदक्षिणामध्ये.
हा हा.
मग आता काय तुमचं याचा निर्णय होईल त्यामुळे आपल्या.
आता आपल्या भागामध्ये गावठी बैल जरा कमी झाले आहेत, काय कारण आहे?
हो हो, गावठी बैल कमी झालेत, पण आमची ही गावठीच आहे त्या का गायची, म्हणजे गा गायची.
हा, पण बा आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये जी आपली जी जात आहे गावठी बैलांची जात, ही जरा कमी झाली.
हा,
आता खिल्लार बैल जास्त येत आहेत, काय सांगाल तुम्ही?
हो हो, आहेत आहेत. खिलार बैल आम्ही नाही वापरते, आम्ही गावठीच वापरतो. पोर आमचं पोरा लेकरांचं, बाय माणसांचं हे असल्यामुळं आम्ही आम्हाला असं बाहेर वारकरी यातमध्ये जावं लागत आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्ही खिलार बैल नाही वापरत.
का बरं गावठी बैल तुम्ही वापरताय? हा, मग खिल्लार बैल मार मारतो का तो?
हा, खिलार बैल मारतो. आळंदी पंढरपूरला इकडे वारीमध्ये जावं लागत आहे ना, त्याच्यामुळं आम्ही खिलार बैल ठेवते ना.
गावठी बैल मारत नाही? मग गावठी बैल मारित नाही?
नाही मारत, गावठी बैल मारत नाही.
बरं बरं.
तुम्ही फार एवढे एवढे आता दोन पोरं आहेत, एवढे एवढे लेकरं त्यांच्या हातात दिली तरी ते कुणी काही फिरवतील म्हणजे.
हा,
पण तशी एवढी जनता पाहिली तर मग ते थांबणार नाही, म्हणजे असं सगळं.
बरं बरं.
असं.
रानभाजी महोत्सव जो आयोजित केला आहे, आपण काय सांगाल?
छान आहे.
तुम्हाला कसं आवडलं इथलं हे?
मस्त आहे, सगळं जेवण छान आहे.
काय तुम्ही खाला आता?
चिकन.
चिकन खाल्लं.
हो.
अजून काय खाल्लं?
अं, खेकडा खाल्ले, मासे घेतले होते.
इकडे कसा होता?
मस्त होता.
तुम्ही कुठून आलात?
अं, पिंपळगाव, पिंपळगाव, नारायणगाव.
पिंपळगाव, नारायणगाव.
तुमचं नाव काय?
इनामदार सुफियान, इनामदार सुफियान.
तुम्ही काय आणलं या ठिकाणी?
आम्ही इथे चिकन रस्सा, अ, त्याच्यासोबत भाकर आहे, एक अ, वाटी तांदूळ आहे, सलाड आहे आणि हे बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी होममेड आहे.
हे ताट किती दिले तुम्ही?
हा, हे दोनशे रुपये, दोनशेला.
हे ताट कितला? दोनशे रुपयाला.
हो, हे पण दोनशे रुपयाला फुल आहे, शंभर रुपयाला हाफ आहे.
अ, काय सांगाल, रा- रानभाजी या ठिकाणी महोत्सव आयोजित केला आहे.
आम्ही तर सध्या युट्यूबवरती तुमच्या सारख्यांकडून जसं जाहिरात भेटली तसं पहिल्यांदाच आलोय. कस्टमरचा प्रतिसाद अत्यंत चांगला आहे, आतापर्यंत तरी चांगला आहे. आशा आहे इथून पुढे पण असंच राहील. आणि असं वाटतंय जसं की आम्हाला वाटत होतं फक्त रानभाजी म्हणजे थोडक्यात अशी तुळशी झाली, आडोसा, हो, पण इथे आल्यावरती कळालं की इथे प्रत्येक गोष्टीसाठी विक्रीसाठी आलेली आहे आणि प्रत्येक गोष्टीला ग्राहकांचा प्रतिसाद हा अत्यंत चांगल्या प्रकारे आहे.
तुम्हाला असं वाटलं की रानभाजी म्हणजे रान फक्त भाज्या असतील.
धन्यवाद.
तुम्ही काय आणलंय नक्की या ठिकाणी? तुमचं नाव काय तुमचं?
माझं नाव रुपाली गौरव शिंदे, मी जळवंडीला राहते. अ, तर आपण इकडं मावळामध्ये फक्त भात सोडून काहीच पिकवत नाहीये, पण आम्ही अ, खऱ्या खऱ्या अर्थानं ज्वारीचं पीक घेण्याचं ठरवलं आणि ज्वारीचं पीक आम्ही काढलंय. तर अ, ते ज्वारी मी इथं आज आयुर्वेदिक म्हणून मी ती ज्वारी इथं विकायला आणलेली.
अ, तुम्ही हे पीक कधी घेतलं होतं?
हे पीक तसं तर क- तसं गेल्या वर्षी घेतलेले आहे, गेल्या वर्षी घेतलेले आहे, पण मग ते मला झाली होती पाच पोती, त्याच्यामध्ये माझे तीन पोती राहिलेली आहेत. अं, म्हणजे घरी आम्ही खाली तीन पोती राहिलेली आहेत आणि इथे आता एक पोतं विकायला आणले.
अ, कसं किलो विकतो तुम्ही?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो.
हो, आता सर्व जिकडे जो भाव चाललाय तोच भावाने.
ज्वारीचा काय फायदा आहे?
ज्वारीचा फायदा असा आहे की जे आजार काही असतील आणि ज्वारीची जर भाकरी करून आपण जर खाल्ली तर त्या आजाराला थोडस म्हणजे आजार कमी होण्यास फायदा होतो.
ताई?
मी पुणे इथून आलेले आहे टूरसाठी.
हा,
मी P C M C Pimpri Chinchwad महानगरपालिकेत स्टाफ नर्स म्हणून काम करते, पण आता आज आमची टूर आली इथं.
मग तुम्ही रानभाजी महोत्सव तुम्ही तुम्ही किती आलात?
अ, रानभाजीसाठी म्हणून पण म्हणजे अ, इथं कळालं की आम्हाला हे मेळावा लागलाय म्हणून, पण आम्ही खास टूरसाठी आलो होतो. पण हे बघून पण जावं म्हणलं नेमकं काय आहे काय नाही.
काय सांगाल तुम्ही या भाज्या तुम्ही पाहिल्या कधी या भाज्या?
त्या पाहिल्या नाहीत कधी मी भाज्या, हे तर मी कधीच पाहिलं नाही आतापर्यंत.
बिना खताची भाजी आहे, कसल्या प्रकारे खत नाही.
कसलं कधीच नाही पाहिलं.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी हा रानभाजी महोत्सव?
हे फक्त मला हे फक्त हे माहित आहे, हे आळूवडी एवढंच माहित आहे, बाकी ह्याच्यातलं काहीच नाही माहिती.
आळूची पाने माहिती. मग या ठिकाणी हा रानभाजी महोत्सव होतोय, आपण काय सांगाल?
नाही म्हणजे आता ह्या नवीन जनरेशन पिढीला काय माहिती नाहीये ना ह्या रानभाज्या, तर हे माहिती करण्यासाठी हे झालंच पाहिजे आणि सगळ्यांना माहिती भेटली पाहिजे की हे आयुर्वेदिक सगळं काय आहे नेमकं कळालं पाहिजे आताच्या जनरेशनला. अजून आम्ही हे बघितलं पण नाही, नावं पण नाहीत माहिती याचे, तर कळायला पाहिजे आताच्या जनरेशनला म्हणजे असं सगळं.
अं, ताई, तुम्ही ही चाळ्याची भाजी घेतली आहे, कशी आहे?
छान आहे, खूप छान आहे.
म्हणजे अं, तुम्ही सगळं कुटुंब सगळं तुम्ही भाजी खाताय, काय वाटतं तुम्हाला?
एकदम छान वाटते, मस्त वाटते आणि चांगली गावठी पद्धतीने भाजी, गावठी पद्धती.
पहिल्यांदा भाजी खाताय?
हा हा पहिल्यांदाच खाते.
कशी आवडते तुम्हाला?
मस्त आहे, छान आहे, खूप छान आहे.
अं, या ठिकाणी हा जो अं, रानभाजी महोत्सव भरवला आहे, काय सांगाल आपण?
एक छान आहे, एक गा- चांगलं म- मस्त एक मजा वाटते वातावरणामध्ये यायला.
सगळ्यांनी यायला पाहिजे, यायला पाहिजे सगळ्यांनी.